सोलापुरातील सुप्रसिद्ध न्यूरोफिजिशियन, मेंदू रोगतज्ञ डॉक्टर आनंद मुदकण्णा यांचे अल्पशा आजाराने निधन झाले आहे. शहरातील स्पर्श हॉस्पिटलचे ते संचालक होते. मुरुमचे सुपुत्र आणि सोलापूर येथील सुप्रसिद्ध डॉक्टर आनंद मुदकण्णा यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले आहे. तरी त्यांचा अंत्यविधी आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता त्यांच्या गावी मुरुम येथे होणार आहे, अशी माहिती त्यांच्या निकटवर्तीयांनी दिली. कुंटेकर रोडवरील मुदकण्णा यांच्या शेतात अंत्यविधी केला जाणार आहे. मुरुम परिसरात शोक व्यक्त केला जातोय. त्यांच्या निधनाने वैद्यकीय क्षेत्रात मोठी हळहळ व्यक्त केली जाते. तर अनेक रुग्णांशी त्यांचे स्नेहसंबंध होते. संवेदनशील अभ्यासू डॉक्टर अशी त्यांची प्रतिमा होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.